Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. उजनी लाभ क्षेत्रात सर्वदूर पाऊस, उजनी लवकरच प्लसमध्ये येणार. सोलापूर शहर परिसरासह ग्रामीण भागात गेली 10 दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मोहोळ, करमाळा, अकलूज, अक्कलकोट, माळशिरस, सांगोला, माढा, बार्शीच्या विविध भागात जोरदार पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे उजनी धरणाच्या जलसाठ्यातही वाढ होऊ लागली आहे. भीमा नदीच्या लाभ क्षेत्रात देखील समाधानकारक पाऊस सुरू आहे. उजनी धरणाच्या पाणी पातळीत 11.61 टक्क्यांनी वाढ झाली असून आजची उजनी धरणाची पाणी पातळी -48.31% इतकी असून दौंडमधून 3248 क्युसेक्सने उजनी धरणामध्ये विसर्ग सुरू आहे. पाणी पातळीत वाढ होत असल्याने करमाळा तालुक्यातील व इंदापूर तालुक्यातील उजनी काठच्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. उजनी लाभक्षेत्रात संततधार पावसामुळे उजनी धरणाची पाणी पातळी वाढण्यास मदत होत असून उजनी धरण मायनस साठ्यातून कधी बाहेर येते याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.